Hey, hi, hello, नमस्कार सर्वांना. तर तुम्ही पाहू शकताय, खूप छान छान डिझाईन आलेले आहेत माझ्याकडे मंगळसूत्रांच्या आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटी आलेल्या आहेत. तर 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये तुम्ही कुठेही राहत असताल गावाला वगैरे, तर तुम्हाला तुमच्या घरपोच तुम्हाला तुमची ज्वेलरी मिळून जाणार आहे, तीही खूप कमी दरामध्ये आणि ऑनलाईन शॉपिंग असणार आहे ही. तर तुम्ही पाहू शकता, कॉम्बो सेटसुद्धा अवेलेबल झालेले आहेत विथ मंगळसूत्र, छोटं मिनी मंगळसूत्र, नेकलेस, कानातले किंवा सिंगल मंगळसूत्र. खूप छान असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर कॉम्बो सेटसुद्धा स्वस्त मिळणार आहे तुम्हाला आणि आत्ता लेटेस्टमधल्या डिझाईन आहेत त्यासुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही जिथं कुठं राहत असाल, तुम्ही फक्त मला ऑर्डर द्यायची आहे ऑनलाईनमध्ये. कसली गफलत होणार नाही किंवा कसलीच फसवणूक होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे तुमच्यासाठी. आणि तुम्हाला ही ज्वेलरी लवकरात लवकर म्हणजे 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरी पोचणार आहे. आणि ज्वेलरीची क्वालिटीचा विषय असेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका, क्वालिटी बेस्ट आहे. 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी आहे, त्याच्यामुळे क्वालिटी माझ्या ज्वेलरींची गॅरंटीच आहे की क्वालिटी सुपर्ब असणार आहे. त्यामुळे तुम्हाला स्वस्त दरात पण मिळणार आहे आणि क्वालिटी बेस्टसुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान छान अशा डिझाईन आहेत, जशा तुम्हाला हव्यात तशा डिझाईन आहेत. तुम्हाला ज्यातली कोणतीही डिझाईन आवडेल त्याचा मला स्क्रीनशॉट तुम्ही पाठवा आणि आपण लगेच ऑनलाईन प्रोसेस सुरू करू. 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरी असेल ज्वेलरी. तर अशाच आणखी डिझाईन बघायच्या असतील किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारचे बँगल्स हवे असतील, कानातले हवे असतील किंवा मंगळसूत्र हवे असतील, नेकलेस हवे असेल किंवा चकोर हवं असेल किंवा ठुशी हवी असेल, नेकलेस, जे काही आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय हवं आहे. मी त्याच्या रिलेटेड छान असे व्हिडिओ बनवेल. आणि कॉम्बो सेट हवा असेल तर तोसुद्धा व्हिडिओ स्पेशल बनवन मी कॉम्बो सेटचा. आणि मंगळसूत्र तर अफलातून आहेत, एक से एक बढकर डिझाईन आहेत मंगळसूत्रांच्या. तर तुम्हाला जी कोणती आवडेल ती तुम्ही चॉईस करा आणि मला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवा. आणि खूप कमी प्राईज आहे, बाहेर जी प्राईज आहे त्याच्यापेक्षा खूप कमी प्राईज आहे आणि क्वालिटी तर बेस्ट आहेच.
तुम्ही पाहू शकता खूप वेगवेगळ्या डिझाईन आहेत. आणि हे राजवाडी पॅटर्नचे जे मंगळसूत्र आहेत ते सुद्धा अवेलेबल आहेत. ते घातल्यावर खूप सुंदर दिसतात, आपल्याला वेगळाच लुक येतो आणि आपल्या बायकांसाठी खूप वेगवेगळं आपल्याला मंगळसूत्र किंवा काहीही वेअर करूशी वाटतं. तर हे सुद्धा मंगळसूत्र तुम्ही पाहू शकता राजवाडी पॅटर्नमध्ये आहे आणि दिसायला खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात ते घातल्यावरती. अजून वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा मोठ्या डिझाईनमध्ये पण आहेत मंगळसूत्र, छोट्या डिझाईनमध्ये पण आहे. तर तुम्हाला यातलं कोणतं जरी आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे बरेच व्हिडिओ आहेत ते तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.